नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण अं, माहुली मैदानावर आलोय आणि माहुली मैदानावर अं, एक अं, बैल आहे मित्रांनो. त्याला आधी पण बघितला होता मी दोन चार मैदानात, पण आज अं, डो- स्वतः बघितला सहा नंबर मध्ये.
सहा नंबर.
आज चार चारनच गाड्या पळत होत्या.
अं, पाच न पळते, पण ती गाडी प- खालीच फॉल झाली.
बर, पब्लिकनं लय पळतंय बैल असं कळलं मला.
हा.
काय म्हणजे कुठने घेतला बैल?
शो बैल मुंबईवाल्याचा आहे, बोपरबाईचा.
हम्म. हम्म.
आणि गराळेवाडी सांभाळायला नंतर आम्ही ह्यो खरेदी केला. आम्ही बघितला होता आमच्या बैला म्हणजे वासरा संग हांटला होता.
हम्म.
त्याच्यावरच आम्ही त्याला बघितल्यानंतर आमच्या म्हणजे डोळ्यातच बसला ह्यो, त्याच्यामुळे आम्ही त्याला खरेदीच केला.
कितीला घेतला काय खरेदी?
शे तीन लाख एकावन्न हजाराची खरेदी आहे.
तीन लाख एकावन्न हजार.
एक हां.
व बैल लयच पळतोय. माधव मुठीला पण बघितला. मला वाटतंय अजून अं, म्हणजे आता अं, काय अडचणी काय येते त्यामुळे तुम्ही एवढा बैल बाहेर घ्या आहे पळतोय, पण मग अडचणी काय येते त्याला?
अडचणी म्हणजे कसं होतंय, आपण जर मोर्चा माणसाला जर फोन लावला का नाही तर ती पहिली वायदे म्हणते.
हम्म.
आपण फोन लावला की वायदे किती देणार, मग त्याच्यामुळं आपला बैल पळत असल्यामुळं आमची इच्छाच होत नाही की वायदी द्यायची.
हम्म. हम्म. बर.
मग त्याच्यामुळं आतापर्यंत तो तसा म्हणजे अंधारात राहिलेला आणि जिथं जाईल तिथं त्यांना आता म्हणजे कसं आहे, वासरं घेऊन आदत ओपनच्या मैदानाला आदतचे वासरं घेऊन त्यांना गटपास केलाय नेवरीला वगैरे कडन आणखी नाही एक नंबर तासाला.
म्हणजे जाईल त्या मैदानात अं, तो गट पास तर करतोय, म्हणजे साधी साधी बैल घेऊन.
हा. हा.
सेमीला काय अडचण येते?
सेमीला म्हणा कसं आहे, वासरू पुरत नाही.
हम्म.
परत ना मग व- ह्याचं कसं आहे, एकदा सुट्टी झाली का तो माघारी बघत नाही, मोरकाच्या पार रस्त्यावर.
हम्म.
त्याचं एकच लक्ष असतं की मोरकाच्या कवाशी पार होते ते.
हम्म.
आणि त्याच्यामुळे वासर पुरत नाही, ते तासाला जाते, ते काय होतंय असं होतंय.
बरं, मादळ मुठीत काय झालं?
अं, मादळ मुठीत कसं झालं, गटपास झाला आणि सेमीला म्हणजे वासरामुळेच म्हणजे मार खाल्ला असं झालं.
हम्म. हम्म. नंतर कुठं कुठं पळवला? आणल्यापासून किती अड्डा झालं काय?
आणल्यापासून मादळ मुठी झाली, नेवरी झाली, परत आपले अं, हे डाव्यापासून काय हो अं, पळसगाव झालं, परत विकळं झालं.
सगळीकडे गट पास आहे.
हो हो.
सेमीला दोन नंबरला, तीन नंबरला किंवा मग त- ब-
हा, सेमीला दोन नंबर तीन नंबरला किंवा दुसऱ्या बैलाकडं जर मार खाल्ला तर ना त्याच्याकडं नाही.
त्याकडे नाही.
नाही.
मित्रांनो, अं, बरीच मैदानं बघितली, मादळ मुठीत मी बघितलं होतं. खाली मान घातल्यानंतर बैल जे ओढतोय, पब्लिक असू द्या, आणि महत्वाची गोष्ट म्हणजे दोन्ही खांदी बाहेरचा बैल आहे. काय सांगता?
दो- दोन्ही कांदे हो, कोणी कांदे, दोन्ही खांदे, दोन्ही खांदे बाहेर नाही टाकायचं, पब्लिक कितीही असू द्या.
हम्म. हम्म.
एकदम अं, अजिबात आत सरकणार नाही, काही दुसऱ्या जनावराला त्रास देणार नाही, काय नाही, क्लिअर वर येणार.
खेळू पळतोय.
हो.
अं, तुमचा नंबर सांगा की.
शहाऐंशी एकोणसत्तर चौदा अडुसष्ट ऐंशी हा माझा नंबर आहे, संतोष जाधव.
हम्म. आणि शेटचा नंबर? त्र्याण्णव सत्तेचाळीस त्र्याण्णव सत्तेचाळीस तेरा तेरा तेहतीस सत्याऐंशी. अं, सचिन साळुंके मित्रांनो, कलेढोण ब- सोमनाथ साळुंके.
सोमनाथ सोमनाथ साळुंके.
काय अं, बैलाला एवढा म्हणजे आता आज कसा केला बैल काय?
आज पैरा कसा झाला, म- मेहुणे म्हणजे आमचे मेहुणा आहे ते सोमनाथ साळुंके, तर तिने सांगितलं असं असं की अं, राणा संघ, राणाच का राया, सॉरी बोरगावचा राया, त्यासनी फोन लावला, त्यासनी व्हिडिओ वगैरे टाकला.
हम्म. राया.
व्हिडिओ टाकल्यानंतर मग मेवण्याने बघितला व्हिडिओ आली जवळच्या मैदानातला व्हिडिओ बघितला, तो बैलाचं आम्हाला म्हणजे चांगलं वाटलं, त्याच्यामुळे तो पैरा जुळून आला.
आज गट क- किती अंतरानं काढला काय?
गट एक टांग्यानं तरी काढला की हो, बाहेरनं गाडी पाहून एक टांग्यानं गट काढला दोन्ही बैलांनी.
हम्म. बर, काय अजून म्हणजे बैलाची अं, तुम तुमच्या विषयी आलेला किती दिवस झाला?
त्याला आमच्या पशी येऊन आता पंधरा वीस दिवस झालं, पण त्याला कसं आहे की दुसरी गरम करते ते काठी मार लाठी मार काय टोचण्या लाव काय कर, त्याला आम्ही काही सुद्धा करत नाही.
हम्म.
अगदी न्यायचा झुपायचा हायसा सोडायचा, अजिबात त्याला काय करायचं नाही.
हम्म.
जर त्याला तसं काय केलं तर त्याला ते आवडत बी नाही आणि तो परत खपवून बी घेत नाही.
मारते
मारतोय किंवा तो परत ऐकतच नाही.
उभा राहत नाही, म्हणजे त्याला गरजच नाही त्याला करायची काय.
अजिबात त्याला काही सुद्धा करायचं नाही. जे काय असेल ते सुट्टी होईल त्याचं, ते काय असेल ते करतोय.
आता मुंबईचा बैल आहे, मुंबईची बैल एक फेरा काढते ती असं काय काय म्हणते, पण ही तिन्ही पण फेरा प- कधी बघितले?
नाही नाही, जेवढा जेवढा फेरा वाढतील तेवढा त्याची गती जास्त.
हा, जेवढा ता- तापल्यानंतर जास्त ताप देते.
हो, जास्त. तो पळून जरी आला खालनं तरी इथं वर आल्यानंतर सहजासहजी कोणाला धरून देत नाही व्यवस्थित आणि गप उभा राहत नाही. मग त्याच्यात किती हे आहे बघा, जरी खालनं पळून जरी आला तरी तो उभा राहून म्हणजे कोणाला धरून देत नाही, काय करत नाही आणि शांतपणा नाहीच.
बर, तर मित्रांनो व्हिडिओ ह्यासाठी घेतला, दोन्ही खांदी प- डावीने पण बघितलं उजवीने बघितलं मी, तर अं, खूप छान पोहतोय, कारण पब्लिकला आता ते मुंबईचाच आहे, नगभर भेट नाही आणि आज दोन्ही खांदी पब्लिकच्या बैलाची गरज असते आणि एवढं पब्लिकला पळून सुद्धा ह्याला पैर म्हणजे चांगल्यातलं पैरं भेटत नाहीत.
कुठलाही व्हिडिओ सगळ्याच्या वर
आता कसं पाच नंबरातलं दोन नंबरातलं पैरं भेटून किंवा तीन नंबरातलं बैल भेटून सेमी निघत नाही.
नाही निघत.
मग एक नंबरातला ज्या दिवशी ते ते जोगा पळणारा बैल भेटला त्या दिवशी काय करतात?
त्याच्या त्याच्या लेवलचा ज्या दिवशी बैल पळल त्या दिवशी त्याचा एक नाही तर दोन नंबरच आहे म्हणून समजायचं.
हो.
हो.
बर मित्रांनो बघा, धन्यवाद. नमस्कार, आज माहुलीच्या मैदानात आलोय. खूप छान अं, जोडी पाहिली बाहुल्या आणि रायाची, आणि अं, खूप छान बैल पळती ती, पण पायऱ्या वाचून अडचणी जास्त ती. आज अं, दोन नंबरातलं जी बैल आहे किंवा ज्या अंधारातली बैल आहे ती दोन नंबरातली म्हणता येत नाही, ती पळामुळं एक नंबरला येते, पण अं, नियोजन नसल्यामुळे दोन नंबरात येते. काय सांगचाल, कुठलं गाव तुमचं,
आमचं बोरगाव, तासगाव बोरगाव.
काय अडचण येते बाया पायऱ्याला वगैरे? आता एवढा बैल पळतोय बघितला.
पैऱ्याला काय आता हीच की पै- पैरा चांगला मग बैलाने मागितलं तर पैसे वगैरे वायदी वगैरे मागतात, त्यामुळे काय कॅन्सल पैरे होते एवढं मग ते आवड तो घरचाच आहे, आपल्या घरच्या गायचा आहे.
हा हा, कुठने घेतलाय बैल? घरच्या गाईचा मारते का?
होय, नाही मारत असं म्हणजे आपला दुई खांदी आहे, डावी उजवीन होय, आतनं बाहेर उजवी खांदी, आत नंबर दोन्ही खाली बोलतोय आपला.
कसा कुठल्या खांदी पळतोय बैल? दुई खांदी. हा, दुई खांदी आणि डावीने उजवीने पण पळतोय.
होय. होय, आपलं दहावीने दोन फायनल आहेत आणि उजवीने दोन फायनल आहेत.
ह्या दीड महिना ह्या महिन्याभरात कुठं कुठं राहिलं काय?
मग गोटीला चौथा नंबर गेला, भवाननगरला फायनल राहून ते मैदान म्हणजे फायनल झाला नाही. तर निवरीला फायनल राहिलेलो, पब्लिक आपले होते.
हम्म.
परत आत्ता इथं महादेव मुठीला पब्लिक होती, चौ पाचवा नंबर आला आपला.
हम्म.
चार अं, राहिले आपण फायनल या दीड महिन्यात.
म्हणजे ह्या महिन्यात बघा मित्रांनो, एवढं छान पळून सुद्धा मग आता पायऱ्याला काय म्हणजे तुम्ही कसं बघता मग पायऱ्या अडचण?
हो, या दीड महिन्यात. पैर म्हणजे कसं, आम्ही भाऊ भाऊ आहे नवीन, आमची जास्त ओळख नाही ना क्षेत्रात. म्हणजे आपलं म्हणजे दाजींचं भाव वगैरे ते आहेत, ते नियोजन करतात. मग चांगलं पैर म्हणजे आता टॉपचे म्हणलं तर आपल्या नंबरातले बैल असतात नाही, ते मागले त्यांना डायरेक्ट वायदे वगैरे मागतात. आपल्या बैलाची एवढी पोस्टर जाऊन सुद्धा असं असं द्या, हे करा, पळव्या. मग काय आपले पैसे विज्ञान, आम्ही गरीबच आहे, काही श्रीमंत नाही, त्यामुळे आपले राहतील राहतील सगळे.
मग आता मैदानाचं खर्चाचं नियोजन कसं करताय?
खर्च तर काय आता पु- पुढचे एखादे म्हणजे पा- चांगले असले तर बाबा पैसे का मग ते नोंदवतात वगैरे, ड्रायव्हर खर्च देतात, मग आपला पण याच भरून आपल्या खर्चाने एवढं असं आता असंच चालू आहे.
हम्म.
कोणाला वाईट मागत नाही.
बर, तुमचा नंबर सांगा की.
आपल्या चौऱ्याऐंशी एकोणसाठ पासष्ट चाळीस सत्तर.
बरं, दाजीचा नंबर आहे का? बरं ठीक आहे, यांचा ह्योच नंबर आहे, कॉन्टॅक्ट होऊ शकतो मित्रांनो. एवढा चांगला बैल पळतोय आणि तरी पण अंधारात आहे, यासाठी आपण मुलाखत घेतली मित्रांनो.
नवीन आता बैलाची ओळख झाली आहे, निकालाच्या पाचशे म्हणून ओळखतात. निकालाला बैल उडतो म्हणजे उडतो, कुठला बी साईडचा टॉपचा बैल असू द्या, खालनं फुल स्पीड आहे असं खाली सुट्टीला ती निकालाला उडतो म्हणजे उडतो बैल, फक्त अंतर पाहिजे तरी बैल आपला अंधारात आहे असा.
खाली उड्या कशी हम्म. हम्म. मित्रांनो, अं, ज्यांचा बैल ह्यांच्या बैलाबरोबर म्हणजे अं, हे शकतो म्हणजे कसं होतं, काय काय वेळेस काय होतं, जी नुसती अं, एक एक दोन मैदान केलेलं असतं त्या वासरानं आणि तीच सुद्धा लोक ह्या नंबरवर फोन करतील. कसं होतं माहिती आहे का, आपला बैल किती पळतोय, आपल्या बैलाला कुठला बैल घातला पाहिजे, ह्या गोष्टी बघून पैर, कारण कसं होतं आणि परत म्हणायचं अं, आम्ही फोन केला पण दिला नाही ना बैल, असं पण होतं.
हा.
काय काय नि झुपली पण नसते ती बैल, म्हणजे कधी झुपलं पण नाही आदत खोंडाचा न बैल पळा आमचा पळवायचा, त्यांना पायऱ्यातलं काय माहित नसतं. अशानी अशा लोकांनी पण ब- काय काय फोन करून दमवती. तर तसं काय करू ना, ज्याचा बैल खरोखर बाबा ह्याच्या लेवलला पळतोय त्यांनीच फोन करा. धन्यवाद.